आदिवासी समाजाला त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी, त्यांची संस्कृती व परंपरेचे जतन करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे पोंभुर्णा तालुकाध्यक्ष जगन येलके यांनी आदिवासी समाजाच्या वतीने आभार मानलेले आहेत. राज्यपाल महोदय सी पी राधाकृष्णन यांच्यासोबत समाजाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्याची व त्यांना निवेदन देण्याची संधी मुनगंटीवार यांच्यामुळे प्राप्त झाल्याबद्दल आदिवासी बांधवांनी कृतज्ञता व्यक्त केली. पंचायत विस्तार अधिनियम एकोणीसशे शहाण्णव अंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील कसरगट्टा, चेकाष्टा, देवई, भटारी, केमारा, चिंतलधाबा एक, चिंतलधाबा दोन, सातारा तुकुम, सातारा भोसले, खेरगाव ही दहा गावे पेसा अनुसूचित क्षेत्र म्हणून घोषित करण्याची विनंती आदिवासी समाजाने केली होती. या संदर्भातील आदिवासी बांधवासमवेत सुधीर मुनगंटीवार यांनी राज्यपाल महोदयांची भेट घेतली. मंगळवारी सात ऑगस्टला मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत पोंभुर्णा येथील गोंडवाना गणतंत्र पार्टीचे तालुकाध्यक्ष जगन येलके यांनी राज्यपाल महोदयांना निवेदन दिले. संबंधित दहा गावे पेसा म्हणून घोषित करण्याची मागणी येथील ग्रामपंचायतींनी शासनाकडे केली आहे. या दहा गावातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पन्नास टक्क्यांपेक्षा जास्ती आहे. ही गावे पेसा क्षेत्रात समाविष्ट करण्याबाबतचा प्रस्ताव चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदिवासी विकास विभाग मंत्रालयात सादर करण्यात आला आहे. याचा उल्लेख मुनगंटीवार यांनी आपल्या निवेदनात केलेला आहे. सुधीर मुनगंटीवार आणि गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी राज्यपाल महोदयांसोबत विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी पेसा संदर्भात राज्यपालांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. गोंडवाना विद्यापीठाला आदिवासी विद्यापीठाचा दर्जा देण्यासंदर्भात पुढाकार घेण्याबद्दल राज्यपाल यांनी आश्वस्त केले. याबद्दल आदिवासी बांधवांनी विशेष आनंद व्यक्त केलेला आहे. दिवाळीच्या कालावधीत राज्यातील आदिवासी भागाचा दौरा करताना पोंभुर्णा तालुक्यात आदिवासी पारंपरिक उत्सवात उपस्थित राहण्याची ग्वाही राज्यपाल महोदयांनी मुनगंटीवार व जगन येलके आणि उपस्थित गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना दिली. आदिवासी समाजाची संस्कृती जोपासण्यासाठी सर्व प्रयत्न होतील असेही राज्यपाल महोदयांनी यावेळी सांगितले.